लोणंदला रविवारपासून यात्रा उत्सव. लोणंद येथील ग्रामदैवत श्री कालभैरवनाथ देवाची वार्षिक यात्रा रविवार दिनांक 27 एप्रिल व सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी होणार आहे. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. लोणंद येथे शिवकालीन श्री कालभैरवनाथांचे दगडी बांधकामातील भव्य व आकर्षक मंदिर आहे. यात्रेनिमित्त मंदिर व परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने सजवून यात्रेची जय्यत तयारी केली आहे. रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी यात्रेचा पहिला दिवस आहे. या दिवशी सकाळी 7:30 वाजता देवाच्या पादुकांना पालखीतून नीरा नदी येथे स्नानासाठी नेणार. त्यानंतर मंदिरात महाअभिषेक व देवाचा मानाचा पोशाख झाल्यावर मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार आहे. दिवसभर व रात्री उशिरापर्यंत येथे देवाला पुरणपोळीचा नैवेद्य व नारळ वाहण्यासाठी मोठी गर्दी असते. तर रात्री 10 वाजता ढोल लेझिमच्या गजरात देवाची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. हनुमान मंदिर पटांगणावर रात्री 12 वाजता ढोल लेझिमच्या स्पर्धा होणार आहेत. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सोमवारी दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता बाजारतळावर मंगला बनसोडेंसह नितीन करवडीकर यांचा लोकनाट्य तमाशाचा करमणुकीचा कार्यक्रम होणार. सायंकाळी 5 ते 7:30 या वेळेत गोटेमाळ येथे नामवंत कुस्त्यांचा जंगी आखाडा भरवण्यात येणार आहे. रात्री 8 ते 12 या वेळेत बाजारतळाच्या पटांगणावर मंगला बनसोड्यांसह नितीन करवडीकर यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळाच्या करमणुकीचा कार्यक्रम होईल. मंगळवारी दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी 7 ते 1 या वेळेत तुळजापूरहून येणाऱ्या मानाच्या सासन काठ्यांचे स्वागत व भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी बाजारतळावर रात्री 8 वाजता रूपानं देखणी हा लावणी कार्यक्रम होणार. गुरुवार दिनांक 1 मे रोजी सकाळी 9 वाजता लोणंद येथील निंबोडी रस्त्यावर गोटेमाळ सेंट ॲन्स इंग्लिश मीडियम शाळेनजीक बैलगाड्यांच्या भव्य शर्यती होणार. पहिल्या 7 क्रमांकांच्या विजेत्या बैलगाड्यांना अनुक्रमे 1,71,000, 51,000, 31,000, 21,000 रुपये, सहाव्या व सातव्या क्रमांकांच्या विजेत्यांना प्रत्येकी 11,000 रुपये रोख व ढाल बक्षीस देण्यात येणार आहे. तरी ग्रामस्थ व भाविकांनी यात्रेच्या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.